विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे समस्यारूपी माकड. स्वामी विवेकानंदजी यांच्या जीवनामधला एक प्रसंग आहे. ते नेहमी आपल्या भाषणामध्ये हा प्रसंग आवर्जून सांगायचे. प्रसंग असा आहे, स्वामीजी काशीमध्ये असताना एकदा एका गल्लीतून चालले होते आणि त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या गल्ल्या आहेत अशा अरुंद आहेत. एकदा मग त्या गल्लीमधून जाताना समोरून एक माकडांचं टोळकं, आपण समूह म्हणतो त्याला, ते येत होतं. स्वामीजी थोडेसे घाबरले. घाबरल्यानंतर तो समोरचा समूह स्वामीजीचा नीट अंगावरतीच येत होता. पाठीमागून पण माकडांचा समूह येत होता आणि त्या सगळ्या माकडांच्या फेऱ्यामध्ये स्वामीजी अडकले, घाबरले आणि स्वामीजी पळू लागले. पळाल्यानंतर माकडांनी स्वामीजीवरती हल्ला केला. स्वामीजींचं शर्ट फाटला, कपडे फाटले, बऱ्याच ठिकाणी त्यांना जखमा झाल्या, माकडांची नखं लागली. तरी पण स्वामीजी पळत होते, माकडं त्यांच्या पाठीमागं पळत होती. आणि हे सगळं दृश्य त्या गल्लीमध्ये राहणाऱ्या एका सद्ग्रस्तानं पाहिलं आणि त्यानं आपल्या खिडकीचं तावदान उघडलं आणि स्वामीजींना आवाज दिला, स्वामीजी थांबा. स्वामीजींनी तो आवाज कानी पडल्या पडल्या स्वामीजी थांबले आणि त्या माणसानं तिकडून आतून सांगितलं, स्वामीजी पळू नका, तुमच्या मुठी घट्ट आवळा, छाती पुढं करा आणि त्या माकडांवरती चाल करून जा. स्वामीजींनी ते ऐकलं आणि तो माणूस सांगतोय तसं केलं. स्वामीजींनी मुठी घट्ट आवळल्या, छाती ताणली आणि माकडावरती धावून गेले. ज्या वेळेस स्वामीजी माकडावरती धावून गेले ना, त्यावेळेस एक पण माकड त्या ठिकाणी थांबलं नाही. सगळी माकडं आपापल्या मार्गानं काय गेली, पळून गेली. स्वामीजींनी त्या माणसाचे धन्यवाद मानले आणि आपला रस्ता मार्गक्रमण केला. आणि हा किस्सा ते आवर्जून आपल्या सभेमध्ये सांगायचे. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे मित्रांनो, प्रतिकूल परिस्थितीत आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. पळून जाणं हा त्यावरचा उपाय नाही. वास्तविकतेमध्ये समस्या या पळून जाऊन नाही तर त्याला तोंड देऊन संपतात. आणि समस्या आहेत ना या पळून जाणाऱ्याचा पाठलाग करतात. धैर्यानं, हिमतीनं जे समस्येला तोंड देतात ना त्यांना ही भीती नावाची, डर नावाची गोष्ट कधी शिवत पण नाही. म्हणून हिंदीमध्ये खूप सुंदर सुविचार आहे, मला वाटतं एका सिनेमामध्ये पण तो डायलॉग आहे. तो डायलॉग, तो सुविचार असा आहे, डर से मत डरो, डर को डराओ, क्योंकि डर के आगे जीत है. खूप खूप धन्यवाद.